श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. तुम्हाला सांधेदुखी, गुडघादुखी किंवा तुमचं काही एखादं खांदा वगैरे काही दुखत असेल किंवा तुम्ही डिप्रेशनमध्ये आहात, तुम्हाला किंवा तुमच्या घरातील इतर मंडळींना सतत नजर दोष, बाहेरील बाधा या गोष्टींचा त्रास होतो. तुमच्या घरामध्ये तुम्हाला किंवा इतर मंडळींना डोक्यामध्ये सतत वाईट विचार, निगेटिव्ह विचार, कोणतीही गोष्ट करायची म्हटलं की अगोदर हे होईल का नाही, सक्सेस होईल का नाही किंवा काहीही करण्याचं धाडस न होणं, अशा परिस्थितीमध्ये तुम्ही असाल आणि यातून बाहेर निघण्यासाठी तुम्ही सेवा केल्या असतील, उपाय केले असतील, पण तुम्हाला फरक जाणवला नाहीये किंवा या सगळ्या प्रॉब्लेमचा तुम्हाला सामना करावा लागतोय आणि काही कारणाने तुम्हाला कोणतीही सेवा करणं शक्य नाहीये, कोणताही उपाय करणं शक्य नाहीये, तर अशा वेळी तुम्ही फक्त दररोज जी आपण आंघोळ करतो, दररोज जे आपण स्नान करतो, त्या स्नान करण्याच्या पद्धतीमध्ये थोडासा जर बदल केला, मी आज तुम्हाला काही गोष्टी सांगणार आहे, या पद्धतीने जर तुम्ही दररोजचं स्नान, आपली आंघोळ केली तर मी शंभर टक्के सांगू शकते की तुमच्या शरीराच्या शुद्धीबरोबरच तुमच्या मनाची शुद्धी सुद्धा होईल. जी काही निगेटिव्हिटी आहे, नकारात्मकता आहे ती दूर होईल आणि तुम्ही पूर्णपणे सकारात्मकतेने भरून जाल. त्याचबरोबर बाहेरील बाधा, नजर दोष, डिप्रेशन याचा काही त्रास असेल तर तो सुद्धा हळूहळू मुळासकट निघून जाण्यास तुम्हाला मदत होईल. आणि तुम्हाला जर सतत कोणीतरी मला काहीतरी केलंय किंवा मी बाहेर गेले की परत मला नजर लागते किंवा काही होतं, हे सुद्धा याच्या पुढे तुम्हाला कधीच होणार नाही. आणि तुमच्या घरामध्ये स्पेशली एखाद्या व्यक्तीला असं होत असेल तर या व्हिडिओमध्ये ज्या पद्धतीने आंघोळ करण्याची पद्धत सांगणार आहे त्या पद्धतीने तुम्ही केलं तर शंभर टक्के तुम्हाला फरक अगदी काही दिवसांमध्ये जाणवू लागेल. आणि कंटिन्युटीमध्ये तसं तर बघा रोजच करायला पाहिजे, पण या गोष्टींचा तुम्हाला खरोखरच त्रास आहे तर कंटिन्युटीमध्ये कमीत कमी एकवीस दिवस तुम्ही हे या पद्धतीने स्नान करा आणि तुम्हाला एकवीस दिवसात खूप सारा फरक जाणवेल. त्याच्यानंतर तुम्हीच ही जी पद्धत आहे ती तुम्ही सोडणार नाहीत. आणि याच्या पुढे जरी आपण कंटिन्यू मध्ये केलं तर तुम्हाला दोन आणि तीन महिन्यामध्ये तुमचा जो त्रास आहे तो बऱ्याच प्रमाणामध्ये कमी झाला आहे याचा अनुभव तुम्ही स्वतः घ्याल. कारण बघा कोणताही उपाय नाही, कोणतीही सेवा नाही, फक्त स्नान करतानाच्या पद्धतीमध्ये आपल्याला बदल करायचे आहे. आणि यासाठी म्हणजे असं काही नाही की आपलं घर, दुसऱ्यांचं घर किंवा नॉनव्हेज खाणं वगैरे या कोणत्याच कोणतेही नियम नाही, कोणत्याही अटी नाही, फक्त स्नान करताना आपल्याला करायचं आहे. आता काय करायचं, दररोज जेव्हा म्हणजे बाहेरील बाधा, नजर दोष, एखादा रोग आजार वगैरे काही असेल, भीती वाटत असेल, रात्री झोपेतून दचकून उठत असेल किंवा घरातील एखादी व्यक्ती चिडचिड करत असेल तर अशा वेळेला किंवा घरातील सर्व सदस्यांसाठी सुद्धा आपण हे करू शकतो. आंघोळीच्या पाण्यामध्ये दररोज आपल्याला पंचगव्य टाकायचं आहे. अगदी एक थेंब टाका, दोन थेंब टाका टाका हे पंचगव्य टाकायचं आणि त्या पाण्याने स्नान करायचं आहे. पंचगव्य तुम्हाला केंद्रामध्ये मिळून जाईल, म्हणजे दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ महाराजांचं जे केंद्र आहे त्या केंद्रामध्ये तुम्हाला तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे असेल तिथे तुम्हाला हे पंचगव्य मिळून जाईल. हे तुम्ही दररोज टाकू शकता आणि या पाण्याने तुम्ही स्नान करू शकता. बघा निगेटिव्हिटी तुम्हाला टच सुद्धा करणार नाही, निगेटिव्हिटीचा तुम्हाला त्रास होणार नाही. ही सगळ्यात पहिली गोष्ट. आणि आजारपण वगैरे जे काही असेल तर ते सुद्धा हळूहळू कमी होताना तुम्हाला बघायला मिळेल. आता दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे स्नान करताना. स्नान करताना बऱ्याच वेळेला काय होतं की आपण बाथरूममध्ये जातो आणि पाणी घेतलं की डायरेक्ट डोक्यावरून ओतून घेतो किंवा इकडे टाक इकडे टाक, इकडे दोन तांबे टाकले, इकडे दोन तांबे टाकले की आंघोळ झाली, स्नान झालं. तर असं करायचं नाहीये. स्नान करण्याची नकारात्मकता दूर करण्यासाठी स्नान करण्याची एक पद्धत आहे. बाथरूममध्ये गेल्यानंतर सुरुवातीला तुम्ही पाट असेल, स्टूल असेल, ज्याच्यावर आपण कुठे बसले आहोत, तर सुरुवातीला काय करायचं, दोन तांबे पाणी जे आहे म्हणजे दोन जग असेल, मग असेल तर एक जग आणि दोन जग, दोन जग मग जे आहे ते आपल्याला डाव्या खांद्यावर टाकायचं आहे. आता हा माझा डावाच खांदा आहे, पण हा फ्रंट कॅमेरा असल्या कारणाने तुम्हाला उजवा दिसेल. डाव्या खांद्यावर सुरुवातीला दोन जग पाणी टाकायचं आंघोळीला गेल्यानंतर. त्यानंतर उजव्या खांद्यावर आपल्याला एक जग पाणी टाकायचं आहे. त्यानंतर दोन्ही गुडघ्यावर आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि त्यानंतर डोक्यावरून घ्यायचं आहे, जर तुम्हाला डोक्यावरून स्नान करायचं असेल तर. आणि डोक्यावरून स्नान करायचं नसेल तर डाव्या खांद्यावर सुरुवातीला दोन जग, उजव्या खांद्यावर एक जग, त्यानंतर दोन्ही गुडघ्यावर आणि नॉर्मल मग आपण दोन्ही खांदे वगैरे साबण वगैरे लावून स्नान करू शकतो. पण सुरुवातीला या पद्धतीने अंगावर पाणी टाकायचं आहे. का टाकायचं सुरुवातीला खांद्यांवर पाणी का टाकायचं डाव्या आणि उजव्या, कारण जी काही निगेटिव्हिटी आहे, नकारात्मकता आहे, जी काही आपण म्हणतो उष्णता जी आपल्या घरातली आहे, अंगात शरीरातली आहे, ती वरतून खाली आपल्या पाया थ्रू निघून जात असते. त्याच्यामुळे खांद्यावर, त्यानंतर गुडघ्यावर, म्हणजे ती पायातून पूर्ण नकारात्मकता उष्णता जी काय आहे ती निघून जाईल आणि हळूहळू नकारात्मकतेचा त्रास जो आहे तो आपल्याला कमी जाणवू लागेल. ही पद्धत. आता हे अंगावर पाणी घेत असताना आपल्याला गंगेचे गोदावरी हा जो स्नान मंत्र आहे तो म्हणायचा आहे. बऱ्याच वेळेला आपण स्नान करताना बघतो, ऐकतो किंवा आपण स्वतःही करत असेल, आपण सगळ्याच देवांचे नाव घेतो, तर असं करायचं नाहीये. आपल्याला आंघोळ करताना जो स्नान मंत्र आहे आपला गंगेचे गोदावरी, तो जो मंत्र आहे तो म्हणायचा आहे. आणि त्यानंतर समजा तुम्हाला गुडघे दुखीचा त्रास आहे, तुम्हाला खांदे दुखीचा त्रास आहे किंवा तुम्हाला काही असं मनगट दुखतंय, तर अशा वेळेला काय करायचं, सुरुवातीला या पद्धतीने पाणी घ्यायचं आणि त्यानंतर एक आपण जग पाणी घेऊ शकतो. आणि समजा गुडघे दुखतेत तर त्या गुडघ्यावर अशी धार धरायची, म्हणजे हळूवारपणे त्या जगातलं पाणी पडतंय, कंटिन्यू त्या गुडघ्यावर पाणी पडू द्यायचं आणि ते पाणी पडत असताना आपल्याला महामृत्युंजय मंत्र म्हणायचा आहे. तीन वेळा महामृत्युंजय मंत्र म्हणेपर्यंत समजा तुमचा गुडघा दुखतोय तर गुडघ्यावर कंटिन्यू मध्ये पाणी आपल्याला सोडत राहायचं आहे, जे आपलं आंघोळीसाठी पाणी घेतलं आहे ते. समजा तुमचा खांदा दुखत आहे तर कंटिन्यू खांद्यावर पाणी ओतत राहायचं आहे, जग मग तांबे जे काही असेल त्याने, आणि तीन वेळा आपल्याला महामृत्युंजय मंत्र म्हणायचा आहे. या पद्धतीने जो पार्ट दुखतोय त्याच्यावर कंटिन्युटीमध्ये, असा कोणता दिवस नाही की या दिवसापासून त्या दिवसापासून, कोणत्याही दिवसापासून तुम्ही आंघोळ करताना त्या पार्टवर पाणी सोडा आणि तीन वेळा महामृत्युंजय मंत्र म्हणा. बघा काही दिवसातच समजा तुमचे गुडघे दुखत असतील तर त्याच्यामध्ये तुम्हाला गुडघे आता दुखत नाहीयेत, चालू देत आहेत वगैरे, म्हणजे फरक पडलेला तुम्हाला स्वतःला जाणू लागेल. कोणतंही तुमची जी ट्रीटमेंट वगैरे आहे ते तर तुम्ही करू शकता, पण ते घेऊन सुद्धा आपला हा जो त्रास आहे तो होतोय, तर हे केल्याने जो त्रास आहे तो कमी होऊ शकतो. बघा काही नाही, जे आपण स्नान करतोय तेच फक्त थोडेसे चेंजेस करायचे आहेत, थोडेसे बदल करायचे आहेत आणि या पद्धतीने गेलं तर जे सगळा विळखा आहे, जो त्रास आहे, ज्या सगळ्या गोष्टींचा मी तुम्हाला सर्व सुरुवातीला सांगितलं त्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या तुमच्यापासून दूर जातील आणि तुम्ही सकारात्मक राहाल. तुमच्या शरीरासोबतच तुमचं मन सुद्धा सकारात्मक राहील आणि जेव्हा आपलं मन सकारात्मक असतं तेव्हा आपल्या डोक्यामध्ये नवनवीन विचार येतात, नवनवीन आयडिया येतात. आता मला पुढे काय केलं पाहिजे, कसं केलं पाहिजे, काय गोष्टी मला माझ्या आयुष्यामध्ये करायच्या आहेत, या सगळ्या गोष्टी. आणि त्याच्यावर एक वेळा आपण चालू लागलो की सक्सेस, यश हे आपल्याला मिळतच जातं. त्याच्यामुळे स्पेशली वेळ काढायची गरज नाही, काही नाही. दररोज या पद्धतीने स्नान करा, आंघोळ करा, बघा बदल आपल्या स्वतःला जाणवू लागेल. श्री स्वामी समर्थ.